तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, जवळजवळ दहा वाजलेले आहे. त्या कोक्या इथं थांबलेल्या आहेत त्या आणि तिथं कपाट ठेवलं, त्या कपाटाच्या खाली बरोबर तुम्हाला सांगतो खरुताई. खरुताई तर अशा अशा वाटायला लागले ते जणू काय आपण पाळल्या त्या का काय, घरातच यायला लागले ते. त्या अजिबातच भेट नाही त्या आम्हाला. यांना सोडायचं आता. आणि आज लय दिसातनं कमळ उगवलं, फुललं मस्तपैकी, एकदम सुंदर दिसतंय. काय झालं तर मध्यंतरी थोडंसं काहीतरी झालं होतं याला, पानंही जळून गेले, पण आता परत फिरून रांकेला लागलं. चिंगुताय हाय हाय हाय, ध्यान आहे तुमच्यावर, ध्यान आहे, सोडतो तुम्हाला आता. त्यांना सोडू आता. ए सोम्या, हाय बाबा, तुला पहिलं सोडणार आहे मी, परत त्यांना सोडणार आहे. हां चला चला, सोम्याला आधी सोडावं लागतं, नाहीतर त्याला लय राग येतो, इतका राग येतो त्याला की ती परत सोडूनच देत नाही, नुसतं वडावडी वडावडी करतो. हां आता गपचूप सोडून देणार, म्हणजे वडावडी करणार नाही. तुम्हाला दाखवीन एक दिवशी मी त्याला जर शेवट सोडायचं म्हणलं तर ती कसा करतो. चला सोम्याला का गाई एवढा दिसायला लागला आणि तरी वाघ पितोयच अजून. हं? काय बारक्या लेकरावानी लावलंय स्वाम्या. हं? चिंगी तू बी कसं पाचतील का त्याला, <laughs> माया करते अजून त्याची. चला म्हातारी गाई निघाली आपली, डॉन निघाला. आता ह्याचं कधी होते पिऊन काय माहिती, वाट बघावं लागेल जरा. पाऊस पडल्यामुळं थोडं पाय घसरायला लागले ते खाली वाटावरनं, त्यात चिंगी दर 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 उडायला लागली. तिला कशाची घाई झाली कोणाष्ट. जा बाई जा. तुरी हाय बरे आहे ते यंदा तुरी, पण पाऊस आता उघडला पाहिजे बरं का, असं मला वाटतंय. पेरण्या होस तर आता जर पाऊस पडला तर आपली पेरणी होणार नाही, कारण वापसाच नाही मग. आता सहा तारखेला तर मोठा पाऊस सांगितला आहे, काय होतंय कोणाष्ट. इकडची तूर बघा बघण्यासारखी, ही माझ्या परुसभर उच गेली. तुम्हाला दिसत किती उंच आहे तूर बघा, असा हात करावा लागतोय. पण ही कडणीच आहे बरं का, कडणीच आहे, मध्ये नाही एवढी. चिंगीला इथंच बांधावं असं वाटायला लागले मला.
आता आपल्याला पेंड घालायचं म्हणल्यावर आतमध्ये पाणी सोडायचे, त्यासाठी पाईप लागत होता. ते पाईप घेऊन आलो आपण वरनं, जे आपण पाणी सोडून दिलं का त्या रानातनं. इकडंच आणखी इकडं आणावं लागेल. पेरू सापडलं काय? वा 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 वा, मस्त पेरू.
पाखराने खाल्ला एक पिवळा तर. माझ्या आवडीचा उचलला काय तुम्ही?
नाही पिवळा बघून तुला ठेवला, परत म्हणायची मोठा बघून ठेवला तुला. बघा आता हे बघा, थांब थांब थांब, हीच पाहिजे म्हणजे आता हे असं आहे बघा, मोठा त्याला ठेवला, परत म्हणाल हां मोठा तुम्ही घेता आम्हाला, म्हणजे असं आहे तुमच्याकडे न्याय नाही, लय ऐकावं लागतं, त्याच्यामुळं बारका घेतला आपण.
नाही मला हेच पाहिजे पण
असं आहे
बारकाच द्या मला.
का?
मला लय पिकलेलं नाही आवडत खायला.
धरा धर की आता दे.
लय पिकलेलं नाही बी.
चला, ह्याला म्हणायचं नशीब. तर त्याच्यामध्ये आपण पाणी सोडून घेऊ, चिकुल करू आणि त्याला मस्तपैकी लेवल काढून घेऊ. मोटर चालू करावं लागेल आता. हां येते काय?
घेते की.
या मग
इकडं पाणी सोडलंय आपलं आणि असं सगळं बिरबीर करून घ्यायचं चालू आहे.
सगळं बिरबीर करून घ्यायचं, म्हणजे चांगलं आवळून येणार ना परत.
पाणी बाहेर चाललं आता, पुढं घ्यावं इकडं.
पाईप पुढे घ्यावं लागेल, तिकडूनच वडावं लागेल. तिथं हां तिथं धर, नाहीतर मग तिकडून वडत आणि इकडं तुला जे जमत तिकडं.
जाऊ काय मी? काही तर धरू मी. चाल चालतंय. ही पाईप आपण तिकडं पुढं मागं धरू, कारण जोडलाय तिथं धरलं म्हणजे मग ते तसंच पुढं घेते ना पाईप. हा बस बस बस.
वाचत का?
हा चालू आहे आता प्लेन करायचं. असं इकडे जरा बघा, ही पाईपाच तुकडा घेतला आणि त्याने असं फिरवत बसले ते. आपली पाणी बंद झालं आता, लाईटच गेली. थोडं पाणी टाकायचं होतं अजून इकडं, पण लाईटच गेली, जाऊ द्या. तिथं थोडासा चढ वाटतोय, ती जिथं जिथं खोलगायचं तिथं तिथं ती घालायचं थोडं. तिथं खड्डा घेतल्यामुळं सगळी माती खाली गेली ना, त्यामुळं.
हिला परत हे आपल्याला नंतर त्याला काय करावं लागणार आहे माहिती आहे का?
हां
थोडीशी माती ठेवावं लागणार आहे, कारण कुठं कुठं चढ उतार चढ उतार होणार ठोकल्यावर परत.
आता इथं थोडासा खोलगा बघा, इथं पाणी आहे आणि खोऱ्यान वाढते ते तिथं पाणी नाही, इथं पाणी आहे. तर इथं जरा खोलगा आहे, तर त्यात असं चढावरची माती वाढायची आणि त्यात टाकायची. असं लेवल करून घ्यायला चालू आहे आता सफाई.
आणि इकडलं दाखवू की आता इकडे कसं सपाट करायचं चालू आहे बघा. हे तर असं
पाईप घेतलाय, पाईप आणि पाईपाने चालू आहे.
मिस्त्रीची थापी आहे.
गवंड्याच्या हाताखाली जाताय काय धनी?
हम्म
गवंड्यांच्या हाताखाली जाताय, चांगलं काम जमतंय. हो
गवंड्याच्या हाताखाली कशाला, मीच गवंडी बनतो की.
तुम्हीच बनताय, मग घेता काय बांधकाम?
हो काय गरज आहे
<laughs> चांगलं जमतंय काम म्हणून म्हणलं हो.
दगड
मोठा दगड आल्यावर टाकतात ते बाहेर. तिथं चढ झाला काय जरा? तिथं पण जरा खोलगा झाला बाबा, पाणी दिसतंय.
परत ह्यातनं काय उकललं का नाही राडा म्हणून
म्हणजे
एखादा खडा फेडा परत निघाला की तसंच बापटा पडतो, म्हणजे खडं टाकून दिलेलं बरं वाटतंय मला तर.
हा हा पाणी कम पडलाय, पडायला लागलं पाणी तर तिथंच लय साठलं होतं उलट.
कळलं का तुला? तिथं पाणी कमी पडायला, एक बादलीभर पाणी आणते का?
आणते.
हां.
मस्त असं सगळं प्लेन करून घेतलं. आता ह्याची उकाळ सुद्धा आपण रवले, त्याच कडेला माती गेली. आता ती नंतरच सगळं काम झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि सगळं प्लेन झालंय आपलं. वाळाय वाळायची वाट बघायची आता ह्याला. असं ब चिरण्या पडायला लागल्या, ह्याला भेगा पडायला लागल्या की मग ठोकून घ्यायचं चांगलं, म्हणजे सारवण एकदम मस्त प्लेन बसते.
दुपारचे दोन वाजले, गायींना पाणी प्यायला सोडलं. तान्याजलेल्या गायी पाण्याच्या दिशेने पळायला. तो तहान भागोस तर डबकातलं पाणी पिणार आणि परत माघारी फिरणार.
आपल्या रानाला पेरणी करायला आपण छोट्या हाताच्या यंत्राने चालू केले पेरणी करायला, ज्वारी लावायला. ट्रॅक्टर घालायचं म्हणलं की अजून वापसा नाही, आणि वा चिखल असल्यामुळे ट्रॅक्टर जर घातला तर मग कडेची दोन तास चाकाच्या खालचं ती बियाणं उगवतच नाही, त्याच्यामुळे हातानेच पेरायचं ठरवले. आणि मी काढते ही मोठा मोठा एखादा एखादा धनवर आपला. पाऊस पडायच्या आधी मेहनत करताना जी राहिला आहे मागं चुकार, त्यानं चांगला जीव धरला आहे, आता ती काढावं म्हटलं आपण. इकडे भेंडी मध्येच ठेवली आहे, होती भाजीला कुठं मोडून हे करत बसता. भोपळा आहे, गोसावळा आहे, भेंडी आहे, तेवढ्याच भाज्या होत्या त्या म्हटलं.
कसं वाटतंय?
काय नाही, काम चालू आहे. कामात बरं वाटतं, कामात वेळ गेलेला समजत नाही. कामात मन रमतं, वेळ जातो, कुठलं वाईट विचार डोक्यात येत नाहीत आणि चांगलं विचार, चांगलं पण विचार येत नाहीत, वाईट पण विचार येत नाही. मन असं स्थिर राहतं कामामध्ये.
आणि थोडंसं आनंदी बी राहतं.
आनंदी तर काय ज्याच्या त्याच्या मनावर आहे, पण काम केलेलं तर एक समाधान मिळतं. आणि आता ट्रॅक्टरने आपण काय पेरा नाही माहिती आहे का, ट्रॅक्टरने पेरलं ना रानाचा तुडवा होतो. आधीच पावसाने झोडपले रानं लय निभार आलेले आणि कडकडने तर उगवतच नाही ते.
निभार आले ती दगडावणी.
मग मी काय म्हणलं, थोडंफार गावात आहे मोठं मोठं ते घ्यावं काढून आणि असं पेरावं, परत ह्याच्यात कोळपं पिळपं मारावं, नाहीतर मग खुरपून काढावं. ज्वारी ज्वारी पेरायचं चालू आहे आता. ज्वारी आपल्याला गहू काय जास्त लागत नाही, ज्वारी लागतील.
गेल्या वर्षी ज्वारी झालीच नाही आपल्याला काहीच.
गेल्या वर्षी ज्वारी पिकलीच नाही, यंदा बहुतेक गहू कॅन्सल आहे असं वाटायला लागले मला. कारण
नाही खालच्या रानात आलो, मेहनत झाली तर करू की गहू.
मेहनत झाली तर म्हणजे त्याला हो त्याला पाणी देऊ, पाणी पिणी द्यायचं आपलं.
खालचं काय उशिरा लावलं चालतंय गहू.
तीन चार पाणी, चार पाच पाणी दिली की येते. डॉन आहे का कोण आहे?
नाही मै महिना दोन्ही काय बापू कशी.
कुठं आहे डॉन? डॉन इकडं आहे काय? डॉन महिना आहे का किती?
हम्म ही असं गवत काढतोय बापू मोठं मोठं.
हां महिना. तर लागू कामाला, पावसाचा विश्वास नाही. सहा तारखेला पाऊस सांगितलाय जणू, खरं आहे का? पण
काय माहिती आता चार तारखेवर असा.
सकाळी थोडा झाला गेला का मग आता एवढं घेतो.
मग काय पापसा मोड करताय ना.
हम्म ते बरं बी बघा एक लक्ष दे, पडतंय ना सगळं चेक तरी करू, नाही तर मग आपण पडतंय
नाही पडतंय की चांगलं पडतंय. हां बेत मला त्या टाकीत बी अजून लई दिसतंय गडे.
कोणच्या. हा मग आता त्याच्यात एवढं रान होऊन जाईल सगळं.
नाही नाही एवढं होत नाही, अजून घ्यावं लागेल.
नाही नाही होईल की,
होय बापू, एवढं रान होईल का एवढ्यात, एवढ्या बेत?
होईल की.
होतंय होतंय होतंय.
तू नेहमी दादाच्याच बाट पार्टीत बोलत असतो रो. मी होत नाही म्हणते, तू होत म्हणते.
नाही झालं तर ठीक आहे, नाही झालं तर अजून घ्यायला होय.
हम्म. किती सत्तर ते ऐंशी हे तर लागतील फक्त एका वेळेला.
हां जास्त पडतंय.
काय बी होय लय लागतं ते, जास्त लागतं ते. आता तू मोजणार आहे का ते होलं? अरे बाळा जास्त लागणार आहे ती. <laughs>
टोटल सांगू काय?
हं.
दोनशे लागणार एका रांगेत दोनशे.
<laughs> का रे? इथल्या इथंच किती भरलं बघ.
तिथंच मी तिथनं इथं वीस किती मग एवढं एवढं अंतर म्हणलं तरी असंच एक दहा ते पंधरा असं लागतील, म्हणजे दहा वीस
मोजच एका वेळेच मला सांग.
वीस वीस गुण हा दोनशे करेक्ट
जवळजवळ शंभर एक तर ड्रिपर लागते दोन फुटावरचं.
दोनशे सांगतो की एवढंच म्हणल्यावर असंच.
शंभर नाही लागणार पण आता लक्षात नाही माझ्या ड्रिपर किती लागते ते. चला चला, आपल्या इथला तो धनुराई राहिलेला मागचा उपटो.
चला चला नीट चला. स्वाम्या तू मधनं लागलाय घुसायला. डॉन स्वाम्याला हाकल रे इकडं. स्वाम्या इकडे चल, रस्त्याने रस्त्याने स्वाम्या चल. ऐकलं बाबा, ऐकलं स्वाम्याने, स्वाम्याने ऐकलं आणि चिंगी इकडं शिरली आडमार्गाला. दिवस मावळून गेला, मावळला नाही अजून. हाय येरवाळी आणलेली बरी असते ती आपली. तर मंडळी आता जवळजवळ वाटले वाजलेले आहेत आठ वाजून एकोणीस मिनटं झालेले. बसलो इथं निवांत मी. तिकडं तिथं स्वयंपाक चालू आहे आणि चालून चालून मला कटाळा आला. तेवढं पेरायला तरी अजून झालं नाही आपलं, बरंच आहे अजून. म्हणलं आता राहू द्या, आज काय होणार नाही. गाई आणल्या बांधल्या आणि जरा निवांत झालो आहे आता. बसलो जरा खिनभर पाठ टेकून भीतीला. ही टाईमच आहे भीतीला पाठ टेकून बसायला. तर मित्रांनो मी एक पुस्तक आणलं आहे. पुस्तकाचं शंकर पाटलाचं पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये कथा आहे त्या. तर त्या कथा म्हणलं एक एक कथा वाचून दाखवावी म्हणलं. तुम्हाला कशा वाटतील कथा जर वाचून दाखवल्या शंकर पाटलाच्या, जे खेड्यातल्या जीवनावर त्यांचं लेखन आहे सगळं. तुम्हाला जर आधी इच्छा असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा की बाबा दादा आम्हाला ऐकायला त्या कथा लय आवडतील. तर मग मी तुम्हाला एखादी एखादी कित्ता कथा आठवड्यातनं एक दिवस मी व्हिडिओ त्याचा टाकत जाईन. असं आहे. कमेंट करून तुम्ही दररोज सांगा.